बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ संचलित श्री विघ्नहर विद्यालय ओझर शाखेचा प्रतिवर्षीप्रमाणे इयत्ता 10वीच्या निकालाची परंपरा कायम राखत 100% निकाल लागला आहे. शिक्षकांचे संस्थेच्या नियोजनाप्रमाणे नियमित जादा तास, अप्रगत विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, विद्यार्थ्यांची कष्ट करण्याची प्रवृत्ती, विद्यालयाची शालेय शिस्त तसेच पालक व ग्रामस्थांचे असणारे सहकार्य यातून हे यश प्राप्त झाले असल्याची माहिती विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सुधीर दांगट सर यांनी दिली. या परीक्षेत विद्यालयाच्या 9 विद्यार्थिनी 90%पेक्षा जास्त गुण मिळवून तर 48 विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य, 32 विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी व 8 विद्यार्थ्यांनी द्वितीय श्रेणी मिळवत यश संपादन केले आहे. 90%पेक्षा अधिक गुण असणारे पुढीलप्रमाणे: कुमारी मांडे साक्षी संदीप 94.80%, कुमारी रवळे वेदिका संतोष 93.60%, कुमारी हांडे श्रावणी शरद 93%, कुमारी कवडे यशस्वी गणेश 92.20%, कुमारी मदने गौरी सचिन 92%, कुमारी कवडे सिद्धी महेश 92%, कुमारी येंदे विशाखा अनिल 90.60%, कुमारी भोर सिद्धी बाळू 90.20%, कुमारी बेनके साक्षी सतीश 90.20%. यावेळी विद्यार्थी, पालक व शिक्षकांनी आपल्या प्रतिक्रिया आपला आवाजशी बोलताना व्यक्त केल्या. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूयात.
नुकताच 27 मे रोजी महाराष्ट्र शासनाने SSC बोर्डाचा इयत्ता 10वीचा निकाल जाहीर केलेला आहे. यामध्ये 80 ते 90% मुलींनी महाराष्ट्रामध्ये बाजी मारलेली आहे. या निमित्ताने आपण आहोत श्री क्षेत्र ओझर येथील श्री विघ्नहर विद्यालयामध्ये. येथेही जवळजवळ एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल 9 मुलींनी या ठिकाणी 90% मार्क्स मिळून उत्तुंग असं यश संपादन केलेलं आहे. तर आपण या ठिकाणी या विद्यालयातील ज्या मुलींनी यश संपादन केलेलं आहे त्यांच्याशी आज या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काय सांगाल आपण आपल्या या शाळेतील विद्यार्थ्यांबद्दल?
पुणे जिल्हा शिक्षण मंडळ संचलित श्री विघ्नहर विद्यालय ओझर यंदा हे 8वे वर्ष आहे की विद्यालयाचा निकाल 100% लागलेला आहे. यामध्ये आमची जी संस्था आहे पुणे जिल्हा शिक्षण मंडळ, त्यांनी जे मुलांच्या गुणवत्ता वाढीसाठी जे राबवलेले उपक्रम आहेत, त्याचबरोबर आमच्या विद्यालयातील मग ते गणित आणि विज्ञान विषयाच्या सौ खाडे मॅडम, श्रीमती यादव मॅडम, सौ घोटणे मॅडम, तसेच इंग्रजी विषयाचे श्री भोजने सर, हिंदी विषयाचे श्री हिले सर, तसेच मराठीसाठी Shrimati Vaishnav madam, Shri Chaudhari sir, तसेच शेळकंदे मॅडम आणि इतिहास शिकवणाऱ्या मिंडे मॅडम हे जे त्यांचे अध्यापक होते त्यांचा नक्कीच सिंहाचा वाटा राहिलेला आहे. यांनी विद्यार्थ्यांची गुणवत्ता जी वाढलेली आहे त्याबरोबरच जे कच्चे विद्यार्थी कसे पास होतील यांच्याकडे ह्या शिक्षक स्टाफने लक्ष दिल्यामुळे खऱ्या अर्थाने तो निकाल परिणामकारक ठरलेला आहे. आणि यंदाही आपल्या विद्यालयातील मुलींनीच बाजी मारलेली आहे. ज्या 90%च्या वर गेलेल्या ज्या मुली आहेत या खरोखरच यांनी शाळेची मान नक्कीच अभिमानाने उंचावलेली आहे. यामध्ये गुणवत्ता वाढीसाठी अगदी पाचवीपासून आपल्या शाळेमध्ये जे उपक्रम राबवले जातात त्यामध्ये महत्त्वाचा आणि सिंहाचा वाटा असतो आपल्या विविध अशा क्रीडा स्पर्धांचा. त्यामध्ये आपल्या विद्यालयाचे गणेश राऊत सर अगदी पाचवीपासूनच विद्यार्थ्यांना ट्रेन करतात. त्याचप्रमाणे त्यांनी जी शालेय शिस्त राखलेली आहे त्यामुळे त्याचा कळत नकळत अतिशय महत्त्वाचा परिणाम होतो तो निकालवाढीसाठी. श्री सगर सर यांनी चित्रकलेच्या विविध स्पर्धांमार्फत देखील मुले चित्रकलेच्या परीक्षांना बसवली, त्यामध्ये 100% निकाल लागलेला आहे. इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी ज्या शिष्यवृत्तीच्या परीक्षा आहेत त्या देखील मुलांना गुणवत्तावाढीसाठी नक्कीच उपयोग होतो. त्याचबरोबर एक NMMS परीक्षा आहे, त्या देखील परीक्षेचा ह्या मुलांच्या गुणवत्ता वाढीसाठी उपयोग होतो. त्यामध्ये यंदा तर आपले 9 विद्यार्थी चमकलेले आहेत. त्यांना दरवर्षी अशी मिळून 4 वर्षात शासनाची प्रत्येक विद्यार्थ्याला 50,000 शिष्यवृत्ती मिळते. असे जे विविध उपक्रम आहेत आणि त्याला ही जी आपल्या विद्यालयाची जी इमारत आहे किंवा जे मैदान आहे हे सर्व योगदान आपल्या गावातील विद्याप्रसारक मंडळ तसेच श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट आणि त्यामध्ये सर्व आजी माजी कार्यरत असलेले पदाधिकारी, आपल्या दोन्ही गावच्या सरपंचताई तसेच ग्रामस्थ आणि महत्त्वाचे म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांचे अतिशय बारकाईने लक्ष, जसे आमच्या दर निकालानंतर ज्या मीटिंग घेतल्या जातात तिथं पालकांना बोलवलं जातं. अगदी त्यांचे वर्ग शिक्षक श्री भोजने सर असतील, श्री येले सर असतील, अतिशय काळजी घेऊन प्रत्येक विद्यार्थ्याचा निकाल त्यांना सांगतात आणि त्यांचा निकाल कसा वाढेल यासाठी नक्कीच ते प्रयत्न करतात. अशा विविध बाबी ज्यावेळेस एकत्र येतात आणि प्रशासनाची भूमिका म्हणून मी ज्या काही सूचना किंवा मार्गदर्शन करतो ते मार्गदर्शन आपल्या शिक्षकांनी जर उचलून धरलं तर खचितच आम्हाला जे संस्थेने सांगितलेलं असतं त्याचा नक्कीच परिणाम होतो आणि मग आपल्या शाळेची ही निकालाची परंपरा ही कायम राहते. म्हणून मी आपल्या परिसरातील सर्व विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ विविध संस्था तसंच आपला शिक्षक स्टाफ, आमची पुणे जिल्हा शिक्षण मंडळ ही संस्था, या सर्वांचा याबद्दल मी ऋणी आहे.
माझं नाव गौरी सचिन मदने.
हा.
मला दहावीला 92% पडले. याचं सर्व श्रेय मी माझ्या शिक्षकांना देईन. तसंच स्पेशली राऊत सरांना, साबळे सरांना, भोजने सरांना. त्यांनी मला खूप, म्हणजे पप्पा एक्सपायर झाल्यानंतर त्यांनीच मला सगळ्यात जास्त मदत केली आणि त्यांच्यामुळेच मी आजपर्यंत पोहोचले.
काय सांगाल आपण पाल्याबद्दल?
काहीही नाही. माझी मुलगी, मी सरांना मागे पण सांगितलं होतं, ऑलराऊंडर आहे. मला अपेक्षा नव्हती तिची तर ती 90च्या पुढे जाईन म्हणून. मी वर्ग शिक्षकांबरोबर म्हणजे भोजने सरांबरोबर बोललो. सर म्हणे तिला जास्त हे करू नका, होईल म्हणे. मला खूप म्हणजे खूप असा अभिमान वाटतो का कोणी म्हणजे मागे आम्हाला आधार नसताना सर्वप्रथम राऊत सरांचे मी आभार मानेन. त्यांनी किशोर कवडे यांच्याशी संपर्क साधून तिला दत्तक स्वरूपात तिच्या शाळेचा खर्च मिळवून घेतला त्यांच्याकडून. त्यानंतर यादव मॅडम, खाडे मॅडम आणि भोजने सर यांनी इतकं म्हणजे हे केलं. सर्वप्रथम म्हणजे शिक्षकांचे मी खूप आभार मानते.
खूप ऋणी आहे.
हो.
बाळा, तुझं नाव सांग पहिल्यांदा.
वेदिता संतोष रवळे.
हा. तू कशा प्रकारे अभ्यास केला?
म्हणजे सकाळी जास्त वाचन केलं, रात्रीचा कमी अभ्यास केला. लेखीचं काम रात्री आणि वाचन वगैरे सकाळी.
हा. तुझा आवडता विषय कोणता होता दहावीला?
गणित, इंग्रजी.
हा. तर तुला शाळेतून शिक्षकांनी कशा प्रकारे मार्गदर्शन केलं आणि घरी पालकांनी तुला कशा प्रकारे हे केलं मार्गदर्शन?
म्हणजे सगळ्यांनीच खूप छान मार्गदर्शन, जिथं काही अडलंय ना तिथं सगळ्यांनीच मदत केली. आणि अभ्यासाच्या बाबतीत कधीच कोणी मला असं नाही नाही म्हटलं.
तर तुला किती टक्के मार्क्स पडले आता?
93.60.
आणि तू हे आज उत्तुंग असं यश संपादन केलंय, तर तू सारं श्रेय कोणाला देशील?
शिक्षक, माझे पालक आणि माझ्या मैत्रिणींनी पण म्हणजे मला चांगली मदत केली.
तुला किती टक्के मार्क्स पडले?
90.20.
तर तू आज हे काही जे यश संपादन केलंय, तर त्याचं सारं श्रेय तू कोणाला देशील?
शिक्षक, पालक आणि मैत्रिणी सर्वांना.
आणि इथून पुढे तुझं टार्गेट काय असणार आहे?
CA.
त्यामुळे ते एवढं उत्तुंग यश गाठू शकले.
आपल्या पाल्याकडून अजून काय अपेक्षा आहे?
आता तिच्याकडून अपेक्षा भरपूर आहे, ती त्यावर खरी पण उतरते, त्याबद्दल काही विषय नाही. पण आता भविष्यात पाहू आता कसं आहे होतंय.
आता शाळेतील जे काही शिक्षक आहेत, तिला शाळेतील शिक्षकांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे, तर आपण शाळेबद्दल, शिक्षकांबद्दल काय सांगू इच्छितो?
नाही, शाळेच्या मुख्याध्यापक झाले, भोजने सर झाले, राऊत सर झाले, सगर सर झाले किंवा बाकी त्यांचे काही शिक्षक वृंद आहे, सर्वांनी तिला भरपूर सहकार्य केलं. कोणत्याही अभ्यासाच्या बाबतीत तिची काही कधी अडवणूक झाली नाही, तिला योग्य मार्गदर्शन झालं.
महेश कवडे. मला दहावीला 92% मार्क भेटले.
मी शाळेत पण अभ्यास केला, घरी पण अभ्यास केला. मला सगळ्या शिक्षकांनी योग्य ते मार्गदर्शन केलं, त्यामुळे मी हे यश संपादन करू शकले.
नमस्कार, मी महेश चंद्रकांत कवडे. माझी मुलगी सिद्धी, तिला सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि तिच्या स्वप्रयत्नातून चांगलं यश मिळालं, त्याबद्दल मी आनंदी आहे आणि सर्व शिक्षकांचे आभार.
सर्व शिक्षक
काही वर्षांपूर्वी इंग्लिश मिडियममधून तिला मराठी माध्यमात आणण्याचा जो निर्णय घेतला तो 100% यशस्वी झाला
आणि आज यायचे फळ.
आणि आज त्याचे मला फळ भेटते.
कशा प्रकारे अभ्यास केला तू आता दहावीमध्ये?
मी सकाळी लवकर उठून अभ्यास करत होते.
किती टक्के मार्क्स पडले?
92.20.
काय सांगशील शाळेतील शिक्षक किंवा पालकांविषयी?
शिक्षकांनी आणि पालकांनी मला मार्गदर्शन केलं, त्यामुळेच आज मी इथपर्यंत पोहोचले.
गणेश रंगनाथ यशस्वीला सर्व सरांचं मार्गदर्शन चांगल्या प्रकारे मिळाले, त्यामुळे ती एवढं यश संपादन करू शकलेली आहे.
मला इयत्ता 10वीत 94.80% मिळाले. म्हणजे मी अभ्यास करताना एक सूत्र म्हणजे सूत्र अपनावलं की पुन्हा पुन्हा वाचणे, वाचलेले लक्षात ठेवणे आणि लक्षात ठेवलेले लिहून काढणे. त्यामुळे मग त्याचा मला फायदा झाला. जास्त पाठ करण्यापेक्षा मी त्या सूत्राचा वापर केल्यामुळे मला चांगले यश मिळाले.
मी सारिका संदीप मांडे. म्हणजे साक्षीला पहिल्यापासूनच अभ्यासाची आवड, लहानपणापासून ती खूप हुशार होती आणि तिला आता सरांचं मार्गदर्शन, सगळ्या मैत्रिणींचं, क्लास लावलेला आता ताईंनी पण खूप मदत केली. ह्या सगळ्या मुली एकाच क्लासमध्ये शिकत होत्या. म्हणजे सगळ्यांना म्हणजे मला खूप आनंद वाटतो की सगळ्या 90च्या पुढेच मैत्रिणी गेल्या तिच्या. तिला चांगलं मार्गदर्शन शिक्षकांनी केलं, क्लासच्या पोखरकर ताईंनी पण केलं.
अच्छा.
आणि तिला पहिल्यापासून म्हणजे खूप अभ्यासाची आवड, सगळ्याच गोष्टीमध्ये ती पुढं पुढं असायची नेहमी.
मी मांडे संदीप शिक्षक, मुलीचं साक्षी संदीप संदीप शिक्षक मांडे. ती व्यवस्थित अभ्यास करून हे चांगली संपादन केलेली आहे.
हं.
दररोज शाळेतून चांगले मार्गदर्शन भेटले, घरातून पण चांगले मार्गदर्शन भेटले.
हं.
ती व्यवस्थित वेगळे शिक्षणाचे बाबतीत व्यवस्थित होते.
मला 90.60% पडले. त्याच्यामागं मी सगळं श्रेय भोजने सरांना देईल, कारण त्यांनी आम्हाला खूप इन्स्पायर केलं आणि बाकी सर्व शिक्षक आहेत, त्यासोबत घरचे पण यांनी खूप सपोर्ट केला मला.
हं. अजून काय अपेक्षा आहे तुझ्या, म्हणजे तुझं भविष्यामध्ये काय टार्गेट असणार आहे?
म्हणजे भविष्यामध्ये मला इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग करायचं आहे, त्यासाठी डिप्लोमा घेणार आहे.
हा.
आपलं नाव काय आणि आपल्या आपल्या पाल्याकडून काय अपेक्षा आहे?
माझं नाव पुष्पा अनिल येंदे. माझ्या मुलीचं नाव विशाखा अनिल येंदे. तिनं इयत्ता 10वीमध्ये.
आणि आपल्या पाल्याकडून आपल्या काय अपेक्षा आहे?
माझं नाव सौ पुष्पा अनिल येंदे. माझ्या मुलीचं नाव विशाखा अनिल येंदे आणि तिने इयत्ता 10वीमध्ये 90.60% मिळवले आहे. आणि याचं श्रेय मी विघ्नहर विद्यालयातील सर्व शिक्षक म्हणजे दांगट सर, राऊत सर आणि भोजने सर आणि इतर सर्व जो शिक्षक स्टाफ आहे यांना देत आहे, कारण त्यांच्या मार्गदर्शनाखालीच माझ्या मुलीने एवढे टक्के मिळवलेले आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे यावर्षीच्या बॅचमध्ये खूप कॉम्पिटिशन होतं आणि त्यामुळे मुलांमध्ये कॉम्पिटिशन असल्यामुळे म्हणजे पुढे जाण्याची त्यांच्यामध्ये खूप हे होती की अभ्यास कसा करायचा, आपण पण पुढे कसं जायचं. त्या जिद्दीनंच त्यांनी हे प्रयत्न यश संपादन केलेलं आहे आणि त्यामुळेच आज आपण 90%च्या वर या 9 मुली आलेल्या आहेत या विघ्नहर शाळेमधून. त्यामुळे मी या शाळेचे खूप खूप आभारी आहे.
मला 90.20% मिळाले. दहावीत मला 90.20% मिळाले. शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे आणि आमच्या क्लासच्या ताईमुळे मी आज इथपर्यंत आहे. माझ्या घरच्या सपोर्टमुळेच मला एवढे टक्के पडले. त्या सर्वांचे आभारी आहे.
तू किती तास अभ्यास केला?
मी सकाळी उठून सकाळी वाचन करायची आणि संध्याकाळी जेवढं लिखाण असायचं तेवढं सगळं करायची. तरी 3-4 तास अभ्यास.
काय सांगाल आपण आपल्या पाल्याबद्दल?
मी मनीषा सतीश बेनके. माझी मुलगी साक्षी सतीश बेनके. तिचा मला अभिमान वाटतो की ती छोट्या कुटुंबातून यश प्रदान केले, कारण की आमच्या म्हणजे मला दोनच मुली आहेत. तिला मला माझा अभिमान आहे मला तिचा, तर ती खूप छान हुशार निघाली. घरातलं जरी वातावरण कसं असलं तरी तिने त्याच्याकडे लक्ष न देता आपल्या अभ्यासाकडे लक्ष दिलं. आणि तिच्या मैत्रिणीचं मी कौतुक करते का त्या घरी यायच्या, साक्षी आपल्याला हे करायचंय ते करायचंय. मला तिचा खूप अभिमान आहे आणि तिने असंच पुढं यश संपादन करावं ही माझी तिच्याकडून इच्छा आहे. आपल्या घरातलं वातावरण बाजूला ठेवायचं, कुणाची चर्चा न ऐकायची, कुणी कसंही बोललं तरी ते काय ध्यानात घ्यायचं नाही. आपल्याला जे करायचंय त्याच्याकडे तिने लक्ष द्यायचं आणि ती मुलगी तेच करते, मला तिचा अभिमान वाटतो.
साक्षी 90% 20.9 मार्क मला मिळाले. हे सगळं शाळेचं श्रेय आणि क्लासचे मॅडम कोपरकर यांचं मोठं यांचं सगळ्यात जास्त मार्गदर्शन, यांच्यामुळं माझी मुलगी आज या स्टेपवर आलेली आहे.
मार्गदर्शन,
आणि याबद्दल मी आपल्या विज्ञान विद्यालयाच्या सगळ्या स्टाफचं सगळ्यांचं आपलं अभिनंदन करतो का ह्या याच्यापर्यंत या परिस्थितीपर्यंत आमच्या मुलीला तुम्ही आत्तापर्यंत वर्षभर सांभाळलं.
त्याबद्दल आभार.
माझं नाव गौरी सचिन मदने. मला दहावीला 92% पर्सेंटेज पडले. याचं सर्व श्रेय मी माझ्या शिक्षकांना देईन. तसंच स्पेशली राऊत सरांना, साबळे सरांना, भोजने सरांना. त्यांनी मला खूप म्हणजे पप्पा एक्सपायर झाल्यानंतर त्यांनीच मला सगळ्यात जास्त मदत केली आणि त्यांच्यामुळेच मी आजपर्यंत पोहोचले.
काय सांगाल आपण पाल्याबद्दल?
काहीही नाही. माझी मुलगी, मी सरांना मागे पण सांगितलं होतं, ऑलराऊंडर आहे. मला अपेक्षा नव्हती तिची तर ती 90च्या पुढे जाईन म्हणून मी वर्ग शिक्षकांबरोबर म्हणजे भोजने सरांबरोबर बोललो. सर म्हणे तिला जास्त हे करू नका, होईल म्हणे. मला खूप म्हणजे खूप असा अभिमान वाटतो का कुणी म्हणजे मागे आम्हाला आधार नसताना सर्वप्रथम राऊत सरांचे मी आभार मानेन. त्यांनी किशोर कोडे यांच्याशी संपर्क साधून तिला दत्तक स्वरूपात तिच्या शाळेचा खर्च मिळवून घेतला त्यांच्याकडून. त्यानंतर यादव मॅडम, खाडे मॅडम आणि भोजने सर यांनी इतकं म्हणजे हे केलं. सर्वप्रथम म्हणजे शिक्षकांचे मी खूप आभार मानते.
खूप ऋणी आहे.
हो, मी ऋणी राहणार त्यांची. मी त्यांना पण मागे म्हणजे मी तुमची ऋणी राहणार, कारण खूप म्हणजे खूप तुम्ही सपोर्ट केलं कोणी नसताना. आणि आज माझी ना मान उंच झाली, मुलीने यश संपादन केलं. पप्पा तिचे एक्सपायर झाल्यानंतर आम्ही खूप याच्यामध्ये डीपमध्ये होतो. आम्हाला म्हणजे खूप असं छान सपोर्ट मिळाला.
जुन्नर.